सैफवर हल्ला, संशयिताचा चेहरा कसा उघड झाला? अभिनेता सैफ अली खान याच्यावर प्राणघातक हल्ला करणारा आरोपी मोहम्मद शहजाद याला तीन दिवसांच्या शोध मोहिमेनंतर रविवारी पहाटे पोलिसांनी अटक केली. ठाण्यातील लेबर कॅम्प परिसरातून पोलिसांनी काल त्याला अटक केली असून सध्या त्याची कसून चौकशी करण्यात येत आहे. त्यातून अनेक धक्कादायक माहिती समोर आली असून अनेक महत्त्वाचे खुलासेही झाले आहेत. सैफवर हल्ला केल्यानंतर आरोपी हा मुंबईतच होता. पोलिसांकडून कसून शोध मोहीम सुरू असतानाही त्याने इतके दिवस पोलिसांना चकमा कसा दिला याचीही माहिती समोर आली आहे. सैफवर हल्ला करणारा आरोपी मोहम्मद शहजादच्या मोबाईलमधून संशयितांचे फोटो जप्त करण्यात आले आहेत. या संपूर्ण घटनेच्या बातम्या, पोलिसांचा तपास या गोष्टींची माहिती बातम्यांमध्ये दाखवण्यात येत होती. त्यामुळे आरोपीने वृत्तवाहिन्या दाखवत असलेल्या संशयितांचे स्क्रीनशॉट काढून ठेवल्याची माहिती समोर आली आहे. आरोपीच्या मोबाईलमधून दोन्ही संशयितांचे स्क्रीनशॉट पोलिसांनी जप्त केले आहेत. बातम्यांमधून मिळणाऱ्या माहितीच्या आधारेच आरोपी मोहम्मद हा पोलिसांच्या हालचालींवर लक्ष ठेवून होता. तसेच बातम्यांच्या माध्यमातून पोलिसांच्या हालचालींची माहिती घेत तो पोलिसांना चकमा देत असल्याचे समोर आले आहे. अखेर तीन दिवसांच्या शोध मोहिमेनंतर त्याला अटक करण्यात पोलिसांना यश मिळाले. आरोपी मोहम्मद शहजाद हा बांगलादेशी असून त्याला पोलिसांनी अटक केल्यानंतर केलेल्या चौकशीतून हे सर्व खुलासे होताना दिसत आहेत. त्याने अभिनेता शाहरुख खान, सलमान खान आणि सैफ अली खानच्या घरासह अनेक घरांची रेकी केली होती, अशी माहिती नुकतीच समोर आली होती. एका रिक्षातून प्रवास करताना त्याने रिक्षा चालकाकडून हे सेलिब्रिटी कुठे कुठे राहतात तसेच त्यांच्या घराबद्दलची माहिती मिळवली होती. सगळ्या घरांची माहिती मिळवल्यानंतर अभिनेता सैफ अली खानचे घर आतमध्ये घुसण्यासाठी अधिक सोयीचे वाटल्याने आरोपीने हे घर निवडले. शाहरुख खान आणि सलमान खानच्या घरावरील कडेकोट बंदोबस्त होता आणि सीमा भिंतींच्या उंचीमुळे शहजादला चोरी करता आली नाही. शाहरुख खानच्या मन्नत या बंगल्यावर बाउंड्री वॉलची उंची जास्त असल्याने त्याला चोरी करता आली नाही, अशी माहिती सूत्रांनी दिली. तर अभिनेता सलमान खानच्या घरी कडेकोट सुरक्षा बंदोबस्त असल्याने शहजादने चोरीची योजना आखली नव्हती, असेही समोर आले आहे. सैफवर हल्ला करणारा आरोपी शहजाद याने डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ठाण्यातील एका मोठ्या हॉटेलमध्ये काम केले होते. शहजादच्या कामावर खुश होऊन हॉटेलतर्फे नोव्हेंबर महिन्यात त्याला employee of the year award दिला होता, अशी माहिती समोर आली आहे. घरात घुसलेल्या चोराच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या सैफवर सध्या लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची शस्त्रक्रिया यशस्वी झाली असून आठवडाभर बेड रेस्टचा सल्ला दिल्याचे डॉक्टरांनी तीन दिवसांपूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं होतं. आज कदाचित सैफला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्या जखमांची स्थिती पाहून त्यांना डिस्चार्ज देणार की नाही हे ठरवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.